मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीडच्या जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी वाल्मिक कराडने कोर्टाकडे खटल्याशी संबंधित कागदपत्रांची मागणी केली होती. ती सगळी कागदपत्र सीआयडी मार्फत न्यायालयात सादर करण्यात आली. ही सुनावणी संपल्यानंतर विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि सुनावणी दरम्यान कोर्टात नेमकं काय घडलं याची सविस्तर माहिती दिली. या सुनावणीमध्ये एक महत्वाची घडामोड घडली असून खून प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आणि आरोपी क्रमांक 1 असलेल्या वाल्मिक कराडने स्वतःला निर्दोष म्हटलंय. माझ्या विरोधात कोणताही पुरावा नाही, मला निर्दोष मुक्त करा, अशी मागणी वाल्मिक कराडने न्यायालयात केल्याचं उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. दरम्यान उज्ज्वल निकम काय म्हणाले पाहूयात सविस्तर.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या सुनावणीतील या दुसऱ्या सुनावणीत प्रामुख्याने आरोपी 1 वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सीआयडी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्या वरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिक तर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू. तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो की सीआयडीच्या मते तपासांती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सीलबंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता. तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला, परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे. यावरती न्यायालयाने आरोपी आरोप सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते 24 तारखेला दिलं जाईल. त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल. चौथा मुद्दा, आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर.